हे ते प्रोडक्ट आहे आणि याच्यात खोबरं किसून मिळतं. कॉपरची आहे प्युअर आणि सध्या ऑफर सुरू आहे, त्याच्यामुळे ऑफरमध्ये तुम्हाला ही 1390ला मिळणार आहे. चार्जिंग करायचं आहे आणि तुम्हाला कांदा, टोमॅटो, तुमच्या भाज्या सगळं ह्यामध्ये टाकून बारीक होतं. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे आणि आज मी तुम्हाला तुमच्या आवडीचा विषय दाखवणार आहे. आता तुम्हाला थंबनेलवरनं आणि सुरुवातीच्या प्रोमोवरनं कळालंच असेल की मी कुठे आली आहे. तर आज मी तुम्हाला ना छान छान भांड्यांचं कलेक्शन किंवा पटापट होणाऱ्या गोष्टी दाखवणार आहे. म्हणजे जसं की तुम्हाला पीठ मळायचं असेल पटपट तर ते दाखवणार आहे. पुन्हा याशिवाय मी तुम्हाला ज्युसर वेगळे वेगळे एक्सप्लोअर करणार आहे. अशा सगळ्या गोष्टी मी तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे. जास्त वेळ घेत नाही, आपण आतमध्ये जाऊया थेट आणि बघूयात. पण तुम्हाला ह्या शॉपमध्ये यायचं असेल तर तुम्हाला कसं यायचं माहिती आहे का? ह्या शॉपचं नाव आहे सुपर स्टील सेंटर. तर मी आज आली आहे अंधेरी वेस्टच्या नाडकोस शॉपिंग सेंटरमध्ये आणि नाडकोस शॉपिंग सेंटरमध्ये तुम्ही जर व्हिजिट केलं आतमध्ये कॅफे अल्फा जो आहे त्याच्या अगदी अपोजिट साईडला हे नाडकोस शॉपिंग सेंटर आहे. तिथून तुम्ही सरळ आतमध्ये आलात ना की तुम्हाला बिग टाउन असं एक दुकान दिसेल. त्या बिग टाउनच्या अगदी बाजूला हे शॉप आहे. आता मी तिथे जाते आतमध्ये आणि आपण बघूयात नक्की त्यांच्याकडे काय काय छान छान व्हरायटी आहे. चला तर आता मी सुपर स्टील सेंटर या शॉपमध्ये आलेली आहे आणि माझ्यासोबत मल्हारी दादा आहेत. ते मला आज या दुकानातल्या सगळ्या वस्तू दाखवणार आहेत. खूप खूप स्वागत तुमचं lokmat sakhiमध्ये.
किंमत.
आणि सुरुवात आपण स्वस्तात मस्त प्रोडक्ट पासून करूया. सगळ्यात जी वस्तू स्वस्त आहे ती दाखवाल. मुळात इथे स्टार्टिंग प्राइस काय आहे कुठच्या पण प्रोडक्टची?
स्टार्टिंग प्राइस सर छोट्या छोट्या वस्तू आमच्याकडे आहेत बघा, 50 रुपये 100 रुपयापासून चालू आहेत वस्तू.
म्हणजे चमचापासून सगळं.
आणि मोठ्या मोठ्या चमच्यापासून ते सर्व काय भेटतं आपल्याकडे.
अच्छा,
किचनचे सर्व टोटल सामान भेटतं.
ओके. जर तुम्हाला सकाळी किचनचं सामान हवं असेल ते पण जरा स्वस्तात मस्त आणि ऑफर प्राइस मध्ये हवं असेल तर रिझनेबल रेटमध्ये हवं असेल तर तुम्हाला इथे मिळणार आहे.
हां हां, reasonable rate, best quality, reasonable rate आपल्याकडे. हां हां.
आपण आता बघूयात की त्यांनी सांगितलं की त्यांच्याकडच्या शॉपिंगमध्ये म्हणजे शॉपिंग सेंटरमध्ये 50 रुपयाची गोष्ट स्टार्टिंग प्राइस आहे. तर खूप छान आहे. म्हणजे स्टार्टिंग प्राइस 50 रुपये.
हां, चम्मच वगैरे, नाईफ आहेत वगैरे आहेत.
जसं की आपण इथे बघू शकतो ना, हे जे सगळं आहे ना हे 50 रुपयाच्या आतमधलं आहे.
हां,
सगळं 50 रुपयापर्यंतच आहे.
हे बघा नाईफ वगैरे असे येतात बघा, हे 50 रुपीजला येते.
काही हे 50 रुपयाला आहेत नाईफ वगैरे.
50 रुपीज, हां, सिंगल पीस.
ओके, तर अशा गोष्टी 50 पासून स्टार्ट होतं.
चम्मच वगैरे.
तर आपण पुढे बघूयात. मला ना सगळ्यात आल्या आल्या त्यांच्याकडे जी आकर्षण वाटली ती म्हणजे ही बॉटल मला खूप आवडलेली आहे. कॉपरची बॉटल आणि खूप मस्त आहे, बघू शकतो.
हां
आणि क्वालिटी म्हणाल तर 10 on 10 आहे.
हां
कॉपरची आहे प्युअर आणि सध्या ऑफर सुरू आहे, त्याच्यामुळे ऑफरमध्ये तुम्हाला ही 1390ला मिळणार आहे.
हां
याचमध्ये कॉपरच्या बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडे तर आहेतच, पण ही बॉटल मला सगळ्यात आवडलेली आहे आणि कॉपरच्या बॉटलमध्ये पाणी पिलं पाहिजे त्यासाठी बॉटल दिलेली आहे.
हां. त्याच्यामध्ये कलर खाली म्हणजे ते हे होऊ नव्हत्या, क्रॅचेस येऊ नये म्हणून असते ते.
खाली हे का असं दिले खाली? ओके, स्क्रॅचेस होऊ नये म्हणून त्यांनी असं खाली हे दिलेलं आहे.
हां हां
आणि पाणी ह्याच्यात जवळजवळ 1.5 लिटरच्या आसपास राहील पाणी.
हां.
तर आता ही बॉटल आपण बघितलेली आहे ना, तर ही बॉटल अशी मस्त कलरफुल आहे आणि आतून सुद्धा दणकट आहे. तर खूप आवडलेली आहे. आणि ना सगळ्या बॉटलचं एक वैशिष्ट्य म्हणजे ना मस्त दणकट बॉटल आहेत, मस्त हेवी आहेत.
पीपल ब्रँडचे पण आहे.
वाव. आणि ही छोट पीपल ब्रँड म्हणून एक ब्रँड आहे.
पीपल ब्रँड हा बेस्ट आहे.
तर
20 ते 25% डिस्काउंट आहे आपल्याकडे याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये का ह्याची काय प्राइस आहे आणि ह्याचं क्वालिटी बघा केवढं घट म्हणजे दाट क्वालिटी आहे आणि जरा जड आहे आणि मस्त ना छोटी पण बॉटल आहे.
हां, बेस्ट क्वालिटी येते. हां, 1599 MRP आहे, त्याचा 20 to 25% less आहे.
कितीला मिळेल मला ही बॉटल?
25% डिस्काउंट होऊन जाणार त्याच्यामध्ये. ते तुम्हाला 1300पर्यंत येणार.
तर ही बॉटल 1300 पर्यंत मिळणार. खूप गिफ्टसाठी खूप छान आहे. आणि डिझाईन तर तुम्ही बघा की आपण ही आहे ना बॉटल मस्त ऑफिससाठी खूप छान आहे. ऑफिसमध्ये घेऊन जाऊ शकतो आणि मस्त छान पाणी पण पिऊ शकतो आणि पोट आपलं छान राहील याच्याने. तर अशा कॉपरच्या बऱ्याच बॉटल, ही पण एक छान बॉटल आहे कॉपरची.
हां, हे पण बेस्ट आहे. नवीन डिझाईन आलेली आहे.
बॉटल सगळ्यात छान आहे, मला खूप आवडल्या त्यांच्याकडच्या बॉटल. तर ना आपण गणपती येतात आणि मोस्टली हे प्रोडक्ट थोडंसं कोकणातल्या लोकांसाठी आहे, कारण की कोकणात आता भरपूर एका फॅमिलीत भरपूर जण असतात आणि सगळेजण कोकणात एकत्र येतात. त्याच्यामुळे घरात ना भरपूर वडे, पुऱ्या ह्या सगळ्या बनवल्या जातात आणि त्यासाठी ना पटापट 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 आपल्याला पीठ मळायचं असतं. तर हे जे प्रोडक्ट आहे ना हे तुमच्यासाठी आहे, सगळ्या बायकांसाठी आहे, कारण की याच्यामध्ये ना पटापट पीठ मळून होईल तुमचं आणि तुमचा खूप वेळ वाचेल.
एकदम इझिली. हां,
याच्यामध्ये मस्त पीठ टाकलं, हे बघा आता आपण हा इथून पाणी टाकायचंय.
पाणी ॲड करू शकतो इथून आपण. हां, आणि हे असं वरून हे असं ओपन खोला, हे असं ओपन होतं.
ओपन कसं करायचं, हे असं ओपन केलं, हे सगळं असं आहे, एक मिनिट हा, हे असं आहे सगळं.
त्याच्यात टाकला आटा टाकला मध्ये, थोडं पाणी टाकला, हे वरतून ठेवायचं असं.
हा, आणि हे आपण असं लावलं, त्याच्यामध्ये आटा टाकायचा 2 चमचे. त्यासाठी तुम्हाला आट्यासाठी हे पण दिलेलं आहे, त्याच्यानेच पाणी मापाने पाणी टाकू शकतो आपण.
मापाची दिले.
त्याच्यानंतर हे लावून घ्यायचं, असं असं लावलं, हा
हे लॉक होतं, हे वरून हँडल आहे.
इथून आपण पुन्हा वरून पाणी ऍड करू शकतो आणि आपण हे गोल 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 फिरवायचं.
इथून पाणी, हां, पाणी जसं पाहिजे तसं ॲड करू शकतो.
तुमचं पीठ मस्त, तुमचे हात न खराब होता, तुम्ही जर नेल आर्ट केलेलं असेल किंवा जर तुम्हाला तुमच्या हातांना त्रास न देता हे सगळं करायचं असेल तर हे खूप मस्त आयटम आहे.
हां, आणि स्वस्तात मस्त.
कितीला आहे हा?
आणि हे 300 ओनली.
300 रुपये,
हां, फक्त 300 रुपयाला.
फक्त 300 रुपयात आहे हे आटा मेकर आणि खूप मस्त आहे. हे असं असं फिरवलं की तुमचं 5 मिनिटाच्या आत ना, 5 मिनिटाच्या आत तुमचं पीठ रेडी होणार.
5 मिनिटाच्या आत.
तर आपण आता हे बघितलं ना, हे वालं, तर आपण दुसरं त्याच्यामध्ये अजून हातांना थोडा आराम देऊया. म्हणजे तुम्हाला हे आहे ना इलेक्ट्रिक मिळणार, चार्जिंग करायचंय आणि तुम्हाला कांदा, टोमॅटो, तुमच्या भाज्या, तुमचं लसूण, मिरची सगळं ह्यामध्ये टाकून बारीक होतं.
चार्जेबलवाले.
तर आपण हे त्याच्याबरोबर हे आलेलं असतं साफ करण्यासाठी, ह्याच्यामध्ये कांदा टोमॅटो टाकला, हे असं लावलं आणि हे वरती ठेवायचं.
साफ करू शकतो, क्लीन करू शकतो. हे ठेवायचं वरती, वरती ठेवायचं.
हा, हे असं ठेवलं बाय की तुमचं सगळं मस्त बारीक होऊन जाईल.
ओके.
पुढे जाऊया आपण.
खुलतं इथून. फ्रूट टाकायचे.
फ्रूट टाकायचं इथून, ओके, आणि
हां, दोन असते, एका बाजूला ज्यूस येणार, इकडे ज्यूस येणार, इकडे वेस्ट येणार.
हां, म्हणजे चोथा येणार.
हां, चौथा येणार या बाजूला, या बाजूला ज्यूस येणार.
ओके ओके, म्हणजे हे पण बघितलं ना.
आणि 100% ज्यूस आहे त्याच्यामध्ये.
हां, इथे चोथा इथून बाहेर पडतो आणि इथून ज्यूस बाहेर पडतो.
हं, हं, हं,
तर मग आता आपण इथून जर फ्रुट्स टाकले ना की आपण असं दिसते का तुम्हाला आतमध्ये फिरताना, तिथे फ्रूट असतात, त्याचा इथून एका साईडला चोथा येणार फ्रूट टाकल्यावर आणि एका साईडने ज्यूस येणार.
हं.
आणि हे असं रिव्हर्सचं काय आहे?
हा, रिवर्स पण होतं ते मिक्स करायसाठी आतमध्ये ते कमी जास्त झालेलं.
रिव्हर्स पण होतं का? बर, तर तुम्ही ह्याच्यामध्ये सगळे ज्यूस बनवू शकता, म्हणजे बीट, काकडी, पुन्हा गाजर किंवा मग हा मिक्स ज्यूस तुम्ही बनवू शकता किंवा यामध्ये सगळ्या प्रकारचे फ्रूटचे ज्युसेस बनतात.
सर्व काय
त्याचबरोबर अजून हां,
एकदम क्वालिटी ज्यूस, त्याच्यामध्ये मध्ये न्यूट्रिशन वगैरे 100% भेटतं तुम्हाला.
आता आपण हे प्रोडक्ट बघूया.
हं, हं,
जे ज्यूस मगाशी आपण ज्युसर आता बघितलं त्याच्यामधलं थोडंसं वरचं मॉडेल बघूया.
हं. बुलेट मिक्सर.
हां, म्हणजे ह्याच्यामध्ये आपण सगळंच करू शकतो.
हा बुलेट.
ह्याच्यामध्ये मला वाटतं 3 भांडी येतात ना.
हा, 3 मांडी येणार. मसाला, ज्यूस, चटणी वगैरे सर्व काही करू शकतो याच्यामध्ये.
हे बघ, आता हे त्यांनी मला ज्यूससाठी दिले. हे ह्याचबरोबर 3 भांडी येतात, एक येतं मसाल्यासाठी आणि एक कशासाठी येतं चटणीसाठी.
हां, चटणी मसाले एकामध्ये येते, ड्राय आणि वेट.
ओके, आणि हे आपण असं लावलं
हा. बटन पण आहे याच्यामध्ये, बंद चालू करायचं.
म्हणजे आपण ज्यूस म्हणजे याच्यामध्ये फ्रूट टाकले,
हं, हं,
झाला तुमचा ज्यूस रेडी. तर आता आपल्याला तसंच एक प्रोडक्ट दिसणार ज्याने आपल्याला खोबरं किसायला खूप मस्त होणार आहे. तर हे ते प्रोडक्ट आहे आणि याच्यात खोबरं किसून मिळतं. कसं होतं का दाखवा जरा ह्याची प्रोसेस.
हं. हा, हे खाली असं आपण हे जमिनीवर पण याला फिक्स करू शकतो.
घट फिक्स करू शकतो. ओके,
हां, नंतर हे असं इकडं फिक्स करायचं.
अच्छा.
याचं बटन चालू बंद आहे, हातामध्ये असतं. असं आपण खोबरे इकडं खिसू शकतो. एकदम सेफ्टी आहे, हाताला वगैरे लागत नाही. आपल्याला जर कधी हे करायचं झालं, चाकू वगैरेला धार करायची झाली तर ते आपण नाईफ शार्पनर पण दिले सोबत एक. याला आपण आपलं हे लावून चाकू सुरीला धार करू शकतो आपण याच्यात, अशा धार पण करू शकतो याच्यामध्ये.
हम्म हम्म
2 in 1 product आहे हा.
हम्म
आणि एकदम सेफ्टी आहे.
ओके.
खाली पण पकडून ठेवतो याच्यामध्ये, हातामध्ये याचा कंट्रोल असतं कमी जास्त.
हम्म हम्म
हां, दोन पॉवर असतं याच्यामध्ये, सिंगल डबल. स्लोमध्ये पण चालतं आणि डबल पॉवरमध्ये पण चालतं.
आणि खोबरं एकदम बारीक किसून येतं का?
असं आहे, एकदम बारीक खोबरं खिसलं जातं, एकदम बेस्ट एकदम.
वाव. तर आता आपण एक चॉपर अजून बघूयात. हा चॉपर मस्त आहे. तर याच्यामध्ये आपण
चॉपिंग करू शकता, व्हेजिटेबल, फ्रूट्स वगैरे सगळं काही चॉप होतं याच्यामध्ये. इलेक्ट्रिकवाला आहे आणि आपल्याकडं ऑफरमध्ये पण आहे.
2000चं आपल्याकडे फक्त 1200 रुपयाला. याच्यात छास, लस्सी वगैरे पण बनवू शकतो आपण.
हो का? वाव, म्हणजे जर तुम्हाला छास, लस्सी, दही नाही ना होऊ शकत, नाही सॉरी, छास आणि दह्यापासून छास होते.
2 in 1 आहे. नाही, दही नाही, छास. दह्यापासून छास होते. हां, <laughs> लस्सी वगैरे बनवू शकतो, मिल्कशेक बनवू शकतो याच्यामध्ये असं.
तर आपण लस्सी आणि मिल्कशेक बनवू शकतो, हे म्हणजे सगळं बनवू शकतो.
हां, हे करून. हां हां
तर आपण आज झटपट बनणाऱ्या सगळ्या गोष्टी बघितल्या, त्याबरोबर आपण कॉपरच्या सगळ्या बॉटल आणि सगळ्या गोष्टी बघितल्या.
हां.
याबरोबर इथे ना आपल्याला हे जे दिसतात ना टोप वगैरे, ते पितळेचे आहेत का? कसले ते?
हां, ते कॉपरचे आहे, ते कॉपर आहेत.
कॉपरचेच आहेत का?
हां, सर्व भेटणार आपल्याकडे.
ओके, ते सगळे कॉपरचे आहेत. याचबरोबर इकडे पण मला सगळं कॉपरचे दिसतात, पाण्याचे भांडी.
हां, हे कॉपरच्या मटक्या वगैरे आहेत.
ओके, आणि इथे तुम्हाला कॉपरचे चमचे पण मिळणार आहेत. तर भांडी पण आहेत बरोबर.
सर्व काय भेटते.
या साईडला सगळं बघाल तर तुम्ही किचनच्या सगळ्या गोष्टी मिळतात.
appliances चे आपल्याकडे काय ओव्हन वगैरे आहे, मिक्सर कुकर आहे, याच्यामध्ये एअर फ्रायर आहे.
येस,
आपल्याकडे चांगल्या रिजनेबल रेटमध्ये भेटतात सर्व.
आणि सध्या त्यांच्याकडे ऑफर सुरू आहे, म्हणजे 50% ऑफर सुरू आहे.
हां हां.
आणि ही ऑफर त्यांची दसऱ्यापर्यंत आहे ना, तर दसऱ्यापर्यंत त्यांची ऑफर सुरू आहे. तर लवकरच तुम्ही या आणि इथे शॉपिंग करा. बरं, आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओवर खूप खूप प्रेम करा आणि thank you so much.